नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया शिंपल्यांची एक शिपी. ती कशी बनवायची ती मी तुम्हाला सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे शिंपल्या घेतलेत मी, याचे दोन भाग करून घ्यायचे असे प्रकारे, आणि ज्याचं पाणी येतं त्याच्या पाण्यामध्येच हे धुवून घ्यायचे स्वच्छ, जेणेकरून कस राहता कामा नये. हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका टोपामध्ये मी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकायची. लसूण चांगली थोडीशी लालसर व्हायला द्यायची. लसूण लालसर झाल्यानंतर एक उभा चिरलेला कांदा आहे, तोही थोडासा लालसर व्हायला द्यायचा आहे. त्याच्यानंतर लाल तिखट 2 चमचे, थोडीशी हळद, हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, कारण मसाला पण चांगला शिजला जातो व्यवस्थित. तेलामध्ये मसाला चांगला मिक्स झाला आहे. त्यामध्ये जे आपण मुळे असे शिंपल्या एक दोन भाग करून घेतले होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. ते व्यवस्थित त्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि ज्याचं जे पाणी आलं होतं, म्हणजे ज्याला काठ म्हणतात, ते काठ त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, ह्या काटामध्येच हे मुळे शिजवून घ्यायचे व्यवस्थित, जेणेकरून चव येते चांगली त्याला. हे बघा, व्यवस्थित शिजतात ते. त्यामध्ये मी 2 टॅमॅटो बारीक चिरून ती ग्रेव्ही केली आहे, ती त्यामध्ये ॲड केली आहे. आता ह्याच्यामध्ये सुकं वाटण, तुम्हाला जेवढं घट्टपणा पाहिजे असेल तेवढं ते घट्ट करायचं, जर रसा सार करायचं असेल तर सार पण करू शकतात तुम्ही, आणि असं सुकं करायचं असेल तर सुकंही. हे मला सुकं करायचं आहे थोडंसं. हे चांगलं कड फुटलं आहे, त्यामध्ये मी कोकम न टाकता मी आंबा म्हणजे कैरी टाकली आहे, ते उभे भाग करून. कैरी पण चांगली शिजल्यानंतर चव येते मस्तपैकी. आणि चवीनुसार मीठ. असं मुळ्या शिंपल्यांचं एक शिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. केल्यानंतर ही आपली झाली मुळ्याची एक शिंपल्यांची एक शिपी तयार. सुकं झालं आहे मस्तपैकी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.